हा सिनेमा करूया, हा धमाल सिनेमा आहे. तर आम्ही मग कलाकार कोण, तर कलाकार असे उत्तम दिग्गज कलाकार, कलाकारांची नावं समोर आली. तेजस्विनी पंडित, सिद्धार्थ जाधव, उमेश कामत, संजय नार्वेकर आणि खूप जण आहेत. हे नावं घ्यायला लागलो तर म्हणजे कोणाची नावं अं, राहिली असेल तर माफ करा, पण अनेक दिग्गज कलाकार या चित्रपटामध्ये आहेत. पण एक उत्तम कलाकृती सादर करायची, लोकांना काहीतरी उत्तम आपण अं, दाखवूया म्हणून या चित्रपटाची निर्मिती करावीशी वाटली आणि त्याला खरंच संजय जाधव यांनी उत्तमरित्या दिग्दर्शन करून एक चांगला सिनेमा बनवला आणि जो सुपरहिट झाला.
नक्कीच तुम्हा सगळ्यांचं पाठबळ आहेच त्यासाठी. आणि मला वाटतं की अ, अमेय सरांबद्दल बोलायचं झालं तर आतापर्यंत अनेक वेगवेगळ्या धाटणीचे सिनेमे त्यांनी केलेत, मग ते बलोच असेल किंवा लई भारी असेल किंवा you know आता येरे रे पैसा पहिला देखील होता, भोंगा सारखा सिनेमा असेल, इतक्या वेगवेगळ्या धाटणीचे सिनेमे तुम्ही दिलेत त्यासाठी अ, खूप खूप धन्यवाद. आणि अ, मी बाकी प्रोड्युसर्सना पण विनंती करेन, sir please say a few words about the film.
Film खूपच मोठी आहे आणि खूप उत्तम झालेली आहे. मी एवढंच रिक्वेस्ट करेन की अठरा तारखेला, अठरा जुलैला सगळ्यांनी.
तीन चार तासाची मोठी आहे का?
नाही नाही, मोठी आहे म्हणजे ग्रँजर खूप आपल्या आयुष्यातली खूप मोठी फिल्म. म्हणून त्या यांनी सांगितलं की येरे रे पैसाच्या फ्रँचाईज मधली मोठी फिल्म आहे. वन, टू आणि थ्री त्याच्याहून जास्त मोठी. सो खूप मजा आली आणि अठरा तारखेला सगळ्यांनी प्लीज, प्रेक्षकांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही सर्वांनी या.
Swati ma'am, खरं तर आज एक खूप खास दिवस आहे जो मी नंतर you know त्याबद्दल रिव्हील करणार आहे, पण I still want to know की प्रोड्युसर म्हणून एखादा दिवस सिनेमातला कायम स्मरणात राहतो, तुमच्यासाठी ह्या सिनेमातला एक तो दिवस कुठला होता?
अ, मुहूर्ताचा दिवस म्हणजे येरे रे पैसा वन जेव्हा आला होता तो पहिला दिवस मुहूर्ताचा, अ, कारण एव्हीके हे ब्रँडच मुळी अ, येरे रे पैसा वन पासून त्याची निर्मिती क्षेत्रामध्ये सुरुवात झाली. त्यामुळे येरे रे पैसा हे फ्रँचायझ एव्हीके साठी खूप जवळचं आणि महत्वाचं आहे. आणि आता ह्या टीमने जी काही मेहनत आणि धमाल केली ती तर अठरा तारखेला म्हणजे दणक्यात एकदम.
आणि याचा मुहूर्तच राजसाहेबांनी केला होता वनचा, तर चित्रपट सुपरहिट त्याचं म्हणजे एक दोन तीन चार जेवढे पुढे पार्ट येतील ते सुपरहिट होणं नक्कीच आहे. आणि शेवटी नारळ वाढवला राजसाहेबांनी.
डेफिनेटली मला वाटतं एकदा जोरदार सगळ्या प्रोड्युसर्ससाठी टाळ्या होऊन जाऊ देत.